रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल राज ठाकरे यांचं narendra modi यांच्यासमोर भाषण झालं आणि त्या भाषणाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी त्याच्या काही दिवस अगोदरच विधान केलं होतं की राज ठाकरे हे येणाऱ्या काळामध्ये एकनाथ शिंदेंच्या shivsenaचे अध्यक्ष असणार आहेत. मित्रांनो, ज्या पद्धतीने आतापर्यंत 4 टप्प्यामध्ये narendra modi यांचा शो फ्लाॅप गेलेला आहे, अगदी त्याच पद्धतीने राज ठाकरे यांनी जो भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिलेला आहे तो पूर्णपणे फ्लाॅप गेलेला आहे. माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी उलट सांगितलं की राज ठाकरेच्या जाण्यामुळे जो उत्तर भारतीय मतदार आहे तो मतदार आता भारतीय जनता पार्टीला मतदान करणार नाही किंवा साऊथ इंडियन जो मतदार आहे तो मतदार आता भारतीय जनता पार्टीला मतदान करणार नाही आणि त्या मताचं डिव्हायडेशन काही महाविकास आघाडीला आणि काही वंचित बहुजन आघाडीला होणार आहे. मित्रांनो, राज ठाकरेच्या जाण्याने भारतीय जनता पार्टीला फायदा सोडून तोटा जास्त झालेला आहे हे लक्षात आल्यानंतर आणि राज ठाकरेंची इमेज पूर्णपणे डागाळल्यानंतर, त्यांची प्रतिमा छन्न विच्छिन्न झाल्यानंतर राज ठाकरेंच्या काही गोष्टी लक्षात आल्या आणि राज ठाकरेंनी काल प्रधानमंत्री narendra modi यांच्यासमोर काही मागण्या मांडल्या. त्यामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा असेल किंवा मराठा साम्राज्याचा जो इतिहास आहे तो इतिहास शालेय अभ्यासक्रमामध्ये घालण्याचा विषय असेल किंवा मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न असेल, अशा काही मागण्या मांडण्याचा प्रयत्न राज ठाकरेंनी काल केला. परंतु मित्रांनो, राज ठाकरेंचं भाषण झाल्यानंतर narendra modi यांनी जे भाषण केलं त्या भाषणामध्ये राज ठाकरेंच्या एकाही मागणीचा उच्चारसुद्धा केला नाही. खरं तर एवढा शो फ्लाॅप गेल्यानंतर राज ठाकरेंची जी काही थोडीफार राहिलेली जी इमेज आहे ती त्यांना वाचवण्याची काल एक संधी होती. खरं तर त्यांनी वेदांता फॉक्सकॉन जो प्रकल्प आहे तो गुजरातमध्ये का गेला किंवा सर्व प्रकल्प गुजरातमध्येच का जातात हा प्रश्न मोदींना विचारणं अपेक्षित होतं. त्याचबरोबर राज ठाकरेंचा ज्या बुलेट ट्रेनला विरोध होता त्या बुलेट ट्रेनचा विषय राज ठाकरेंनी मांडणं आवश्यक होतं. परंतु मित्रांनो, लोकांना वेड्यात काढण्यासाठी काहीतरी मागण्या मांडायच्या म्हणून राज ठाकरेंनी मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्याला narendra modi यांनी सरळ सरळ केराची टोपली दाखवली. आणि अशा पार्श्वभूमीवर येणाऱ्या काळामध्ये आफ्टर इलेक्शन 4 जूनच्या नंतर माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एकनाथ शिंदे गटाचे राज ठाकरे हे अध्यक्ष किंवा प्रदेशाध्यक्ष होतील का अशी सुद्धा आता चर्चा सुरू आहे. अशी चर्चा या अगोदर सुद्धा होती आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी त्याबाबत विधान केलेलं आहे. परंतु मित्रांनो, जर एकनाथ शिंदे यांचे जर जास्त खासदार निवडून आले तर राज ठाकरे यांना अध्यक्ष एकनाथ शिंदे कदापिही करणार नाहीत. फार फार तर त्यांना प्रदेशाध्यक्ष पद देतील, परंतु पक्षाचा अध्यक्ष कधीही करणार नाहीत, हे लक्षात घ्या. आणि जर एकनाथ शिंदे यांचा जर पूर्णपणे जर पराभव झाला, पाडाव झाला, तर मग मात्र मित्रांनो काहीही होऊ शकतं, अशी एकंदर परिस्थिती आहे. मित्रांनो, एकंदर राज ठाकरे यांनी स्वतःचा the end या चित्रपटाच्या या भागामध्ये, निवडणुकीच्या या भागामध्ये करून घेतलेला आहे, असं चित्र आता सध्या तरी महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.